आजपर्यंत आमच्या गावात अनेक नेते आले गेले, पण आमच्याकडे पाण्याचा मात्र प्रॉब्लेम होता तसाच राहिला. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून मात्र आम्हाला भामा आसखेडचं पाणी आलेलं आहे. आजपर्यंत ते इतके शब्दाचे पक्के आहेत, आम्ही फक्त ऐकलं होतं, पण खरं तर प्रत्यक्षात जेव्हा आमच्याकडे भामा आसखेडचं पाणी आलं तेव्हा मात्र आम्हाला सगळ्यांना लोहगावकरांना खात्री पटली. आणि आम्ही आवर्जून अजून एका व्यक्तीचं नाव घेऊ इच्छिते, ते म्हणजे आमचे आमदार अ, माऊली आबा यांच्या माध्यमातून सुद्धा ह्या भामा आसखेडचं पाणी इथंपर्यंत आणण्यासाठी खूप अ, मोलाचे प्रयत्न करण्यात आले.
सकाळी पहाटे उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत एकच प्रश्न होता आणि तो म्हणजे पाणी टंचाई. आठ आठ दिवस आम्हाला पाण्याची वाट पाहावी लागत असे. चार चार आठ आठ हंड्या आम्हाला पाण्यासाठी भरून ठेवावे लागत असेल. अजितदादांच्या माध्यमातून भामा आसखेडच्या मार्फत पाणी गावामध्ये आले तेव्हापासून अनेक समस्या सुटल्या. असंच अं, अनेक सुविधा आमच्यापर्यंत पोहोचावी ही अपेक्षा करते. म्हणूनच आम्हाला पुण्याच्या विकासासाठी आहेत अजितदादा पवार.
पुण्याच्या सर्वांगीण विकासासाठी अजित दादाला साथ द्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बहुमतानी विजयी करा.